सोलापुरातील नामवंत उद्योगपती तथा स्वप्नील डेव्हलपर्सचे संस्थापक संचालक श्री अमोलजी जयप्रकाश सोनकवडे यांनी आपल्या कौशल्य व बुद्धिमत्तेच्या जोरावर डेव्हलपर्स व रिअल इस्टेट या व्यवसायात अल्पावधीतच गरुड झेप घेतली आहे. त्यांच्या सक्षम नेतृत्वाखाली व कुशल मार्गदर्शनाखाली सदर फर्मची यशस्वीपणे वाटचाल सुरू आहे. श्री अमोलजी सोनकवडे यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्त त्यांच्या संघर्षमय जीवनाची ही यशोगाथा. त्यांचा जन्म भवानी पेठेतील ढोर गल्लीत झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत अनेक संकटांचा सामना करीत त्यांनी शिक्षणात उच्च पदवी प्राप्त केली. त्यांचे प्राथमिक शिक्षण करंजकर विद्यालयात तर माध्यमिक शिक्षण जैन गुरुकुलमध्ये झाले. त्यानंतर सोनकवडे यांनी दयानंद महाविद्यालयातून कॉमर्सची तसेच MBAची उच्च पदवी प्राप्त केली. सोनकवडे यांना 2 भाऊ व 1 बहीण असा परिवार असून अमोलजी हे सर्वात थोरले होत. प्रारंभी त्यांनी वडिलोपार्जित कुशन मेकरच्या व्यवसायात हातभार लावला. त्यांनी आपले शिक्षण पूर्ण होताच ICICI बँकेत नोकरी केली. त्याचवेळी त्यांना सचिन भटकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. प्रारंभी त्यांनी स्वप्नील डेव्हलपर्स व ND Jadhav developers मधून कामाचा श्री गणेशा केला. डेव्हलपर्स क्षेत्रातील आपल्या अनुभवाच्या बळावर 2010 साली पार्क चौकात स्टेडियम मधील गाळ्यात स्वप्नील डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय सुरू केला. त्यांच्या 20 जणांच्या पथकाने टीम वर्क दाखवीत आज संबंधित क्षेत्रात यशोशिखर गाठले आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्य वीज वितरण मंडळाचे निवृत्त मुख्य अभियंता लक्ष्मीदास सोनकवडे यांच्या अनमोल सहकार्यामुळे उद्योगात वृद्धी केली. तसेच श्री अमोलजी यांना त्यांच्या धर्मपत्नी, बहीण, भाऊजी यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. तसेच 2 बड्या राजकीय नेत्यांचीही त्यांना मोलाची साथ मिळाली. श्री अमोलजी यांची यशस्वी वाटचाल सुरू असतानाच मध्यंतरीच्या काळात त्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागला. दरम्यान त्यांनी आपल्या प्रामाणिक व निस्वार्थीपणाच्या गुणवैशिष्ट्यावर सदर व्यवसायात उत्तुंग भरारी घेतली. अनेक संकटांचा धीरोदात्तपणे सामना करीत त्यावर मात केली. श्री अमोलजी सोनकवडे हे चितापूरच्या नागयल्लम्मा देवीचे निस्सीम भक्त आहेत. त्यांनी आपला व्यवसाय करतानाच धार्मिक व आध्यात्मिक वृत्तीही जोपासल्याचं यावरून सिद्ध होतं. त्यांच्या सहकार्याच्या मनोवृत्तीमुळे अनेक व्यक्ती मोठ्या झाल्या. काहींनी तर त्यांची साथही सोडली, तरीही ते डगमगले नाहीत. त्यांची व्यवसायात प्रगती सुरूच आहे. त्यांच्या समाजाभिमुख व व्यवसायाभिमुख कार्यामुळेच त्यांना आजपर्यंत सोलापूर लोकमत आयकॉन व कक्कय्या रत्न आदी मानाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. हे पुरस्कार म्हणजेच त्यांच्या यशाची पावती होय. आमचे संबंध फार जुने आहेत. आम्ही एकमेकांच्या सहकार्यातून प्रगती साधली असून श्री अमोलजी यांनी त्यांच्या जीवनात आणखीन यशोशिखर गाठावे अशी शुभेच्छा इंजिनियर तुषार कुर्ले यांनी व्यक्त केली.
गेले कित्येक वर्षे अमोल मालक, सोनकवडे मालक आणि आम्ही व्यावहारिक ह्याच्यात आहोत. गेले 30 वर्षे जवळपास आम्ही एकमेकांशी आमचे संबंध आहेत. त्यांचे डेव्हलपिंगचा व्यवसाय हा उत्तम भरभराटीत तेव्हा होता आणि आतासुद्धा त्यांनी त्या ह्याच्यात आहेत. मग आमचे मध्ये जे काही गोष्टी झाल्या त्यातनं त्यांनी सावरूनसुद्धा आज त्यांना यश प्राप्त झालेलं आहे परत आणि आम्ही एकमेकाला साथ देत आहोत. त्यांच्या या वाढदिवसाप्रसंगी आम्ही त्यांना लाख लाख शुभेच्छा आमच्याकडून.
श्री अमोलजी सोनकवडे यांनी आपला व्यवसाय सांभाळत सामाजिक दायित्वही जोपासले आहे. सामाजिक व विधायक कामात ते नेहमीच अग्रेसर असतात. त्यांनी आजपर्यंत समाजातील गरजू व्यक्तींना आर्थिक पाठबळ देऊन मदतीचा हात पुढे केला आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी पालिका शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले आहे. समाजातील 19 विद्यार्थ्यांना दत्तक घेतले असून याचकांना सुद्धा चादर, ब्लँकेट मोफत देतात. सामाजिक संस्था व गरीब विवाह इच्छुक लोकांना आर्थिक रूपाने पाठबळ देत असतात. गरजू रुग्णांना औषधोपचारासाठी मदत करून मानवतावादी कार्यासाठी ते सर्वांना सुपरिचित आहेत. जिंदगी के तजुर्बे ने एक बात सिखाई है कि सबसे गहरी चोट किसी अपने ने ही पहुंचाई है. सच्चाई हमेशा खामोश रहने वाले इंसान के अंदर ही मिलती है. झूठ बोलने वाले तो हमेशा शोर मचाते हैं. श्री अमोलजी यांच्या सहकार्यामुळेच आपले जीवन यशस्वी झाले आहे. त्यांच्या चांगल्या कामाबाबत शंकाच नाही. त्यामुळे त्यांना व्यवसायात यश मिळून त्यांची भरभराट होवो, पुन्हा सोन्याचे दिवस येवो अशी सदिच्छापर भावना कोंडीचे त्यांचे जिवलग शेतकरी ज्ञानोबा नीळकाका यांनी व्यक्त केली.
ह्याच्या पुढं त्यांची भरभराटी व्हावं. हो. आणि त्यांना आत्तापासून भरभराटीचं वर्ष चालूच झालेलं आहे. आता हे नवीन वर्षापासून त्यांचं भरभराटी जावं आणि पुन्हा त्यांना आम्ही मदत भरपूर करणार आहे आणि मागे बी केलेले आहे. त्यांनी बी लोकांना मदत भरपूर केलेली आहे. आज चांगले आले दिवस. आता एवढे दिवस वाईट होते, पण आता ते बदलला टाईम, त्यांचा संपूर्ण टाईम बदलला आहे आणि त्यांना लोक मदत करायला ते अजून बाहेर सुद्धा बरं का. आमच्यामुळं, आम्ही सांगितल्यामुळं ही त्यांचं काय म्हणजे कुठलं चुकीचे नाही, काय नाही. पण ते एक अन्याय झाला त्यांच्यावर, कशामुळे तर झाला, लोकांनी त्याचा गैरफायदा घेतला आणि त्यांच्यापासून लोक लय मोठं झालेलं आहे समजा.
आतापर्यंत जे आम्ही बघितले की संपूर्ण लोक त्यांच्यापासून मोठी झालेली आहेत आणि आता इथनं आता सोनकवडे मालकाचा टाईम चांगला आलेला आहे आणि त्यांचा ह्याच्याही पुढे जाव चांगला, एवढी शुभेच्छा देतो. जवळच्या लोकांनी बी दिले, काय बाहेरचे बी दिले, एकदम जवळचे बी लोकांनी समजा त्यांचं हे केलं, बाजारात नाव खराब केलं केलं तर पण आता ते नाव सुधारलं समजा. सोन्यासारखे दिवस आता इथनं येणार पुढं. त्यांना आयुष्य वाढवून त्यांची तब्येत चांगली राहो, त्यांचं संपूर्ण समजा कुटुंब सुखी राहो, एवढंच.
या प्रसंगी उपस्थित नीळ यांचे सुपुत्र दिगंबर व औदुंबर यांनीही श्री अमोलजी सोनकवडे यांच्याविषयी कृतज्ञतेची भावना बोलून दाखवली. श्री अमोलजी हे आपल्या जीवनात धाडसी निर्णय घेतात. त्यांच्याकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या असून अभ्यासपूर्ण व सचोटीबद्ध कामामुळे त्यांना व्यवसायात यश मिळो अशी सदिच्छा पंढरपूरचे एडी केअर डेव्हलपर्सचे संचालक आशुतोष खंकाळ यांनी व्यक्त केली.
अमोल सोनकवडे हे ह्या व्यवसायातले माझे गुरु, जे की 2008पासून माझा त्यांचा परिचय आहे. एक वेळ होती अमोलजींची, जी की रिअल इस्टेट व्यवसायात सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड उत्साही, नॉलेजेबल आणि फार धाडसी निर्णय घेणारा पर्सन. रिअल इस्टेट काय आहे, प्लॉटिंग व्यवसाय काय आहे, सोलापुरात ज्यांनी याचा परिचय करून दिला, पायोनियर आहेत असे अमोलजी. मी भरपूर त्यांच्याकडून काही गोष्टी शिकलेलो आहे. आता सध्याचा काळ जो आहे तो मधल्या काळामध्ये अमोलजींचा जसं प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये वरचढ काळ खालीवर येत असतो, पण आजही अमोलजींकडे कडून शिकण्यासारखं बरंच काही आहे. आजही रिअल इस्टेटचं त्यांचा दूरदृष्टिकोन, त्यांचा अभ्यास, त्यांची माणसं ओळखण्याची पद्धत, कुठलीही दोरी कुठेही बसवायची पद्धत ही जी आहे, हचोटी आहे, ह्या एक्सपिरियन्सनी ते आजही परत एकदा रिअल इस्टेटमध्ये उत्तुंग भरारी घेण्याच्या दिशेत आहेत. आणि विठ्ठल रुक्मिणीचरणी एवढीच प्रार्थना की त्यांचं यश त्यांना इथून पुढेही मिळत जावं. व अमोलजींच्या आता परवा दिवशी वाढदिवस आहे, त्यानिमित्त अमोलजींना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. इथून येणारं पुढचं तुमचं आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो ही विठ्ठल रुक्मिणीचरणी प्रार्थना.
श्री अमोलजी यांनी आपल्या व्यवसायात अनेक व्यक्तींना घडविले आहे. त्यांनी प्रताप तालीम संघाची यशस्वीपणे धुरा सांभाळली असून संघास फायबरची श्री गणेश मूर्ती भेट देऊन आपले दातृत्व व कर्तृत्व सिद्ध केले आहे. त्यांनी तालीमच्या माध्यमातून आपल्या आवडत्या लेझिम या भारतीय कलाप्रकाराची परंपरा जोपासली आहे. ते बहारदारपणे लेझिमचे डाव सादर करतात.
नवरात्र महोत्सव मंडळासही सहकार्य केले असून त्यांच्यासारखा अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारा माणूस होणे नाही. त्यांच्या कार्यास आमचा सलाम. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच वाढदिनी सदिच्छा.